आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चैत्र नवरात्रीची सुरुवात ही झालेली आहे. उद्या आहे लक्ष्मी पंचमी. बघा, आपल्या घरामधील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे ते दूर करण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. बघा, पूर्ण चै चैत्र नवरात्रीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता आणि उद्या तुम्हाला अवश्य हा उपाय करायचा आहे. उद्या जर जमलं नाही तर तुम्ही कधीही रामनवमीपर्यंत हा उपाय करू शकता. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण खूप प्रभावी उपाय आहे. अवश्य सर्वांनी करा. तुम्हाला जर पैशाची चणचण भासत असेल, पैसा घरामध्ये येत नसेल, व्यवसाय करताय, बिझनेस करताय, पण त्यामध्ये तुम्हाला सफलता मिळत नाही आहे किंवा चांगल्या प्रकारे त्यातून पैसे मिळत नाही किंवा आलेला पैसा पाण्यासारखा खर्च होतोय, असे जर प्रॉब्लेम होत असतील, पैशाची आवक वाढत नसेल तर अवश्य तुम्ही या चैत्र नवरात्रीमध्ये हा उपाय करायचा आहे. कारण या उपायामुळे नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये वाढ हो होते किंवा खूप चांगला फरक आपल्याला यामुळे पडतो. त्यामुळे सर्वांनी अवश्य हा उपाय करा. स्त्रियांनी, पुरुषांनी कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. तर लगेचच बघूया की हा उपाय कसा करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक लाल कर कलरचं वस्त्र लागणार आहे. तर हे जे लाल कलरचं कापड आहे ते तुम्ही नवीन आणा, एखादा लाल कलरचा रुमाल देखील आणू शकता. त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदूळ घेताना ते अखंड असावेत, तुटलेले नसावेत किंवा जुने नसावे, वापरलेले नसावे. उपायासाठी तुम्ही पावशेरभर असे जे मोठे अखंड तांदूळ आहेत ते आणायचे आहेत आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. आता नित्याची जी देवपूजा आहे ती करायची आहे. एक पाट घ्या, त्यावरती एक ताम्हण ठेवा किंवा डिश ठेवा, त्यावरती हे लाल कापड ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हळद कुंकू आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर एक रुपयाची अकरा नाणी घ्यायची आहेत. ही नाणी आधीच तुम्ही स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे, पाण्याने धुवून स्वच्छ कोरडी करून घ्या आणि त्यानंतर ही अकरा नाणी देखील आपल्याला या तांदळाच्या तांदूळ जे ठेवलेले आहेत त्या तांदळावरती आपल्याला ही अकरा नाणी ठेवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला पाच वेलचे घ्यायचे आहेत, जे वेलदोडे असतात हिरवे, तर ते वेलदोडे घ्यायचे आहेत पाच आणि ते देखील या नाण्यांवरती ठेवायचं आहे. सगळ्यांवरती पुन्हा हळद कुंकू व्हायचं आहे आणि ही जी पोटली आहे ती आपल्याला बांधायची आहे. ते पोटली हातात घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम किंवा श्रीसूक्तचा एकदा पाठ करायचा आहे किंवा पठण करायचं आहे किंवा तुम्ही ती यूट्यूबवरती देखील ऐकू शकता. त्यानंतर ही जी पोटली आहे ती एक तास तिथे महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा देवघरासमोर तुमच्या लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा कुलदेवीच्या टाकासमोर ठेवा आणि त्यानंतर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही उद्या करा, आज केला तरीही चालेल किंवा मग तुम्ही कधीही चैत्र नवरात्रीमध्ये रामनवमीपर्यंत हा उपाय करू शकता किंवा तुम्ही जर उशिरा हा व्हिडिओ बघितलेला असेल तर पूर्ण तुम्ही चैत्र महिन्यामध्ये देखील हा उपाय कुठल्याही शुक्रवारी मंगळवारी करा किंवा वर्षभरात देखील तुम्ही कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा उपाय करू शकता. तर आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे, तुम्ही ही पोटली आता चैत्र नवरात्रीमध्ये केलेली आहे. आता रामनवमीनंतर तुम्ही कधीही शुक्रवारी किंवा मंगळवारी ही पोटली जी आहे ती बदलू शकता. म्हणजे एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी ही जी पोटली आहे ती काढायची आहे. त्यातले तांदूळ तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यात थोडेसे टाकायचे आहेत, थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला आणि बाकीचे तांदूळ तुम्ही त्याची खीर करून खाल्ली तरी चालेल किंवा भात करताना त्यामध्ये ते तुम्ही तांदूळ वापरायचे, फेकून द्यायचे नाहीत. आणि जी एक रुपयाची नाणी आहेत ती तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची आहे तिजोरीमध्ये. आणि त्याचबरोबर ज्या पाच वेलची वापरलेल्या आहेत ते तुम्ही चहामध्ये टाकून पूर्ण घरातील सदस्यांना तुम्ही तो चहा द्यायचा आहे, बाहेरच्या सदस्यांना द्यायचा नाही. आणि बघा, जेव्हा तुम्हाला ही पोटली पुन्हा तयार करायची असेल तेव्हा कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही ही पोटली करू शकता. जे वस्त्र आहे ते तुम्ही नवीन वापरा किंवा तेच वापरलं तरी चालेल. पुन्हा मुठभर तांदूळ घ्यायचे. एक रुपयाची जी नाणी आहेत ती तुम्ही पुन्हा वापरली तरीही चालतील. आणि समजा तुम्हाला वाटलं की ती एक रुपयाची जी नाणी आहेत आपण आधीचे आधीच्या पोटलीमध्ये वापरलेली, तर तुम्ही ती एखाद्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये दान करू शकता, अकरा रुपये ते, किंवा मग तुम्ही तीच पुन्हा उपायांसाठी वापरू शकता नाणी. तुमच्या मनावरती आहे ते. तुम्हाला दान करायचे असेल तर लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ती तुम ती तुम्ही दान करा. आणि किंवा जर तुम्हाला तीच ठेवायची असतील तर तिजोरीमध्ये ती राहू द्यात नाणी, ती खर्च करू नका आणि पुन्हा पुन्हा उपायासाठी तुम्ही तीच वापरू शकता. जी वेलची आहे ती तुम्हाला नवीन पुन्हा वापरायची आहे. दुसऱ्या पाच वेलची घ्यायच्या, तांदूळ देखील चांगले आणा या उपायासाठी आणि अवश्य हा उपाय करा. चैत्र नवरात्रीमध्ये उद्या बघा लक्ष्मी पंचमी आहे, उद्याच्या दिवशी तुम्ही अवश्य हा उपाय करा किंवा तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ दिसेल तेव्हा तुम्ही कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी हा उपाय करू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. पैशाचा ओघ वाढण्यासाठी हा खूप छान उपाय आहे. यामुळे काय होतं तर बघा, तांदळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि त्याचबरोबर जी वेलची असते तिच्या वासाने, तिच्या सुवासाने माता लक्ष्मी खेचली जाते. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे नाण्यांमध्ये नेहमी लक्ष्मी माता वास करते. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने तांदूळ, नाणी आणि वेलची जी आहे ते आपल्या तिजोरीमध्ये अशा प्रकारे ठेवायचे आहेत.
यामुळे पैशाचा जो ओघ आहे तो वाढतो, व्यवसाय तुमचा जो असेल तो व्यवस्थित चालू लागतो किंवा जे तुम्ही आधी पैसे मिळवत होता त्यापेक्षा थोडीशी वाढ तुम्हाला जाणवेल व्यवसायामध्ये झालेली. व्यवसायासाठी खास करत असाल तर तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी ती पुरचुंडी ठेवली तरी चालेल. एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी शक्य असेल तर रोज धूपदीप फक्त तुम्ही दाखवायचा आहे, पोटलीला हळद कुंकू लावायचं आहे, एवढंच फक्त आपल्याला करायचं आहे. आणि जेव्हा कधी तुम्हाला पंधरा दिवसांनी, महिन्याभराने ती पोटली बदलायची असेल तेव्हा तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे ही मंगळवारी किंवा शुक्रवारी पोटली बदलू शकता. स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, पण घरातील मुख्य स्त्रीने जर हा उपाय केला तर त्याचा प्रभाव हा खूप जास्त पटीने वाढतो आणि आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होते. कारण लक्ष्मीने लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात, कारण लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होत असते. तर अवश्य सर्वांनी हा उपाय करा. सुतक असेल, पिरियड असतील तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही, तर तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता, घरातील व्यक्तींकडून. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय उद्याच्या दिवशी किंवा चैत्र नवरात्रीमध्ये किंवा वर्षभरात कधीही करू शकतील, कारण खूप प्रभावी उपाय आहे. यामुळे नक्कीच आपल्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती खेचली जाते, आकर्षित होते. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील.